आपण पाहणार आहोत दैनंदिन जीवनातल्या आपल्या सवयी. आपण म्हणतो दैनंदिन जीवनातल्या सवयी आपल्याला ह्या माहिती आहेत. मॅडम काय सांगणार आहेत, यावर काय बोलणार आहेत? दैनंदिन प्रक्रिया तर आपण करतोच आहे, पण तुम्ही स्क्रीनवर दिसलेल्या या सवयी रोजच्या दिसतात तुम्हाला या सवयी, पण तुम्ही त्या अंमलात आणतात का? सकाळी लवकर उठणं, रोज कोचचा कॉल येत असेल, उठा मॅडम, एनर्जी ड्रिंकचा फोटो टाका. ही चांगली सवय कोणी लावली आपल्याला? या परिवाराने, या आरोग्य परिवाराने. म्हणजे सकाळी उठण्याचे फायदे, या दैनंदिन सवयी आज मी तुम्हाला सांगणार आहे, या आरोग्य टिप्स सांगणार आहेत. त्या फक्त ऐकून घ्या आणि आपण फॉलो करतोय की नाही, आपण त्या करतो पण त्या कशा प्रकारे फॉलो करायच्या आज ही आपल्या ग्रेट कोचेसच्या माध्यमातून आपण या कॉलवर फॉलो करत आलेलो आहोत. सकाळी लवकर उठणे, लवकर उठल्याने साहजिकच आपल्याला फ्रेश वाटतं, ऍक्टिव्ह राहत. अनुभव आला असेल ना प्रत्येकाला की पहाटेच्या वर्कआउटने मी दिवसभर अशी मान डोलू शकता, दिसतायत तुम्ही सगळे. पहाटेच्या वर्कआउट केल्यानंतर मला दिवसभर फील एनर्जेटिक फील झालं, मी उत्साही राहिलो आणि संध्याकाळपर्यंत मला कामात जोश आला. म्हणजे ही सकाळची सवय किती सुंदर वाटते ना आपल्याला सगळ्यांना. म्हणजे योगधारणा करणारे, मेडिटेशन करणारे जे योगी पुरुष होऊन गेले त्यांनी आपल्याला सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर उठा म्हणजे तुमचा दिवस कसा जातो, छान जातो, हे आपल्याला सांगितलेलं आहे. नियमित व्यायाम करणं, योगधारणा, नियमित व्यायाम करणे हे कालांतरापूर्वीपासून चाललेलं आहे, पण बदलत्या ग्लोबल एन्व्हायरमेंटमुळे त्याच्यामध्ये फरक पडून आपण मागे सारलो होतो, पण परत नव्याने आपल्या ह्या परिवाराशी आपण जोडले गेलो आणि आपल्याला व्यायामाची एक नवीन पद्धत मिळाली आणि आपण स्वतःसाठी वेळ देऊ लागलो. देवाने हे सुंदर शरीर आपल्याला दिलेलं आहे, त्याचं काळजी कशी घ्यायची, ठेवण कशी ठेवायची आणि स्वतः आकर्षक कसं बनायचं, तर हे आपल्या ह्या परिवाराने, ह्या आरोग्य कॉलने आपल्याला समजून सांगितलेलं आहे. रोजचा व्यायाम करणं, व्यायामामुळे आपले निरोगी शरीर आणि आपले अवयव कसं सुरळीत राहतं, त्यानुसार ब्लड सर्क्युलेशनही सुरळीत होतं, वजनही नियंत्रित राहतं. आपण डेलीच्या जीवनामध्ये बोलणं, चालणं आणि त्यानंतरून सगळ्यांशी व्यवहार करणंही कसं सुरळीत होतं. म्हणून कमीत कमी तीस मिनिटं वेळ आपण स्वतःसाठी देणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी सवय झाली संतुलित आहार. या कॉलमुळे, या वर्कआउट आहारामुळे आणि डेलीच्या व्यायामामुळे. आपल्याला या सकस संतुलित आहाराची ओळख झाली सगळ्यांना, मान डोलू शकतात. मोकळ सरांनी सांगितलं, डॉक्टर काय देतात? मेडिसिन देतात, पाच एम एल, दोन एम एल. पण वेलनेस कोच काय देतो? ग्रेट कोच काय देतो? ग्लास भरून आपल्याला हा सकस संतुलित आहार, तो पण ग्लास भरून देतो की नाही? म्हणजे याची मात्राही जास्त आहे, मात्रा जास्त आहे, पण त्याने फायदे किती आहेत? आपलं वजन कमी होतं, आपण आकर्षित दिसतो, सुटसुटीत दिसतो, हे की नाही? समजले ह्या तीन टिप्स आरोग्याच्या? सकाळी लवकर उठणं, नियमित व्यायाम करणं आणि सकस संतुलित आहार घेणं. त्यानंतर आपण पाहूया पुढच्या सकस संतुलित आहारामध्ये कोचने डाएट प्लॅन दिलेला आहे बघा तुम्हाला. सकाळी मस्त उठायचं, एनर्जी ड्रिंक घ्यायचं, त्यानंतर सकस संतुलित आहार घ्यायचा आणि भरपूर प्रोटीनयुक्त, व्हिटॅमिनयुक्त असलेला असा आहार म्हणजे फायबर. त्यात काय येतं? काकडी, गाजर, बीट, कडधान्य. सांगतात की नाही नऊ वाजता फोटो टाका म्हणून सांगतात ना सगळे कोच. मग ही चांगली सवय कशामुळे लागली आपल्याला? आपल्या या आरोग्य फॅमिलीमुळे. तीन टिप्स अंमलात आणणार तुम्ही सगळेजण, मान डोलू शकता, हे की नाही? आपण हे अंमलात आणतोच ना सर्वजण. त्यानंतर आपण बघणार आहोत पुढच्या तीन टिप्स. चौथी टिप्स आहे आपली पुरेशी झोप. आता तुम्ही म्हणाल मॅडम तर पहाटे लवकर उठायला होता पाचलाच, आणि आता पुरेशी झोप कशी होणार? पण पुरेशी झोप कशी होते? सात आणि ता आठ तासाच्या दरम्यान आपण जी झोप घेतो ती असते पुरेशी झोप. ती जर पुरेशी जर झाली तर आपला मानसिक आणि शारीरिक ताण हा कमी होतो, पण जी पुरेशी नाही झाली तर तो वाढू शकतो. यासाठी आपल्याला सकस संतुलित आहार पण आहे, स्लीप इनहॅन्स, तोही घेतला तरी आपण ताजेतवाने आणि दररोज फ्रेश मूडमध्ये आपण उठून व्यायाम करू शकतो, तोही पाच वाजता. आणि झोपेशीच निगडीत असलेली आपली पाचवी सवय म्हणजे स्ट्रेस कमी होणे. आजच्या या ग्लोबल युगामध्ये प्रत्येकाला स्ट्रेस, स्ट्रेस म्हणजे ताणतणाव. कुठलीही छोटीशी घटना घडली की त्याचा स्ट्रेस आपण मनावर घेतो, मेंदूवर घेतो आणि त्याचा परिणाम पडतो आपल्या कुटुंबावर, होते चिडचिड. म्हणजे स्ट्रेस आणि चिंता आरोग्यावर आपल्याला निगेटिव्ह परिणाम आणतो, आणतो की नाही? लगेच आपण मुलांवर चिडचिड करतो. पण यासाठी स्ट्रेस कमी करण्यासाठी आपण प्रथमतः काय करतो? उठल्या उठल्या मेंदूचा व्यायाम म्हणजे मेडिटेशन करतो ना सगळेजण, करतो की नाही? बसतो की नाही मेडिटेशनला प्रॉपर? तर मेडिटेशन असतं, व्यायाम असतो, याने आपल्याला काय होतो?
छानच फायदा होतो. पण त्यानंतर हे तर झालं डेलीचं रुटीन, मेंदूचा व्यायाम, पण स्वतःची आवड जपणं या सगळ्या दृष्टिकोनातून, या सगळ्या व्यापातून आपली स्वतःची आवड जपणं म्हणजे कुणाला संगीत ऐकण्याची सवय असेल, कुणाला वाचन करण्याची सवय असेल, ती जर तुम्ही आत्मसात केली तर आपला स्ट्रेस नक्कीच कमी होऊ शकतो या ठिकाणी. ही झाली आपली पाचवी सवय. ही दैनंदिन जीवनातली सवय, स्ट्रेस येणं, पुरेशी झोप न होणं किंवा सकस संतुलित आहार न घेणं, सकाळी लवकर न उठणं, ह्या सवयी फक्त आपल्याला चांगल्या प्रकारे लावून घ्यायच्या आहेत तरच आपलं जीवन हे बेटर बनतं. मोकळ मॅडमनी सांगितलं ना की मी मस्त आज संडे होता, मस्त आठ नऊला उठली असती, सांगितले की नाही त्यांनी? म्हणजे आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल करणं म्हणजेच चांगल्या सवयी आत्मसात करणं. त्यानंतर भरपूर पाणी पिणं. भरपूर पाणी पिणं, आपला कोच आपल्याला नेहमी सांगतो, आपलं जेवढं वजन असेल वजनाच्या दोन लिटर पाणी पिणं आपल्याला आवश्यक आहे. सगळेजण पाणी पितात भरपूर. पाणी पिल्याने काय होतं माहिती आहे? पाण्यामुळे शरीरात असलेले विषारी घटक द्रव्य असतात जे आपल्या एनर्जी ड्रिंकनेही टॉक्झिन बाहेर पडतात, ट्वेंटी फोरनेही बाहेर पडतात. त्यानंतर साधं पाणी, साधं पाणी पिल्यावरही आपले जवळजवळ आठ ते दहा ग्लास पाणी आपण पिलं तर पाण्याच्या कमतरतेमुळे जे हायड्रेशन होऊ शकतं, थकवा येतो, डोकेदुखी दुखते ती कमी होते. त्यामुळे भरपूर पाणी प्या. आणि काही ना सवय असते लिंबू पाणी, पुदिना पाणी, चांगल्या सवयी असतात. निसर्गाने आपल्याला भरपूर नैसर्गिक पदार्थही औषध म्हणून आपल्याला आणलेले आहेत, त्याचाही उपयोग इथे आपण करतोच. पण त्यानुसार आपल्याला जे एनर्जी ड्रिंक आपल्या या आहारामध्ये दिलेला आहे त्याने आपल्या शरीरातील बरेचसे टॉक्झिन बाहेर पडतात व आपल्याला काम करण्यामध्ये उत्साह मिळतो. साहजिकच आहे, शरीर प्युरिफाय प्युरिफाय होणं किती गरजेचं आहे. आपण प्युरिफाय यूज करतो की नाही घरामध्ये? का यूज करतो? की आपल्या शरीरात विषारी घटक द्रव्य जाऊ नये. पाण्या पावसाचे दूषित पाणी असते सगळे, त्यामुळे कीटकजन्य पदार्थ त्यात समाविष्ट होतात व ते शरीरात जातात. ते शरीरात जाऊ नये म्हणून आपण प्युरिफिकेशन फिल्टर यूज करतो. मग आपलं शरीर आहे, आपलं शरीर जर फिल्टर म्हणजे कार्बन डायऑक्साईड किंवा विषारी पदार्थ शरीराच्या बाहेर काढायचे असतील तर आपण भरपूर पाणी पिणे गरजेचं आहे. हे झाले आपल्या सवयी. यानंतर पुढची आपली जी सवय आहे ती आपण बघतोय.
या ठिकाणी सात नंबरची स्वच्छता सगळ्यात महत्वाची असते. स्वच्छता स्वच्छता सगळ्यांना आवडते ना? स्वच्छता पाळणे आरोग्यासाठी खूप नीटनेटके असते. नियमित हातपाय धुणे, आंघोळ करणे, दात घासणे, स्वच्छता राखल्यामुळे संसर्गजन्य रोगांपासून आपली सुटका होते. या सवयी स्वतःला लागलेल्या तर आहेच, पण आपण आपल्या मुलांनाही त्या सवयी छान लावू शकतो, लावतो आणि आपली जी पर्सनॅलिटी असते ती डेव्हलप होते. आणि साधारणतः मद्यपान मद्यपान किंवा ह्या गोष्टीही सर्रास ह्या घेतल्या जातात, पण त्याच्यावर कंट्रोल करणं, कारण आपले हे सुंदर शरीर देवाने दिलेलं आहे, त्यामध्ये असा नाशरूपी किंवा विषारी द्रव्य का घालावे? आपल्याला तर मारुती सरांनी छान असा आहार दिलेला आहे, तो आहार घेतल्याने आपली बॉडी तर सुंदर होणार, आपण दिसायला आकर्षित दिसणार. त्यानंतर आहे आपली सवय नियमित आरोग्य तपासणी. या कॉलवर येण्या अगोदर किंवा या परिवारावर परिवारात येण्या अगोदर प्रत्येकजण डॉक्टराकडे जात असेल बघा, डॉक्टर व्हिजिट होत असेल, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, ते करणं तर गरजेचंच आहे. पण या कॉलवर आल्यावर, या परिवारात आल्यावर तुमची डॉक्टरची फेरी कमी झाली असेल बघा, टॅबलेट कमी झाल्या असतील, तर का आपल्या या दैनंदिन जीवनातील आपल्या या चांगल्या सवयी, रोज उठून सकस संतुलित आहार घेणे व त्या व्यवस्थितपणे काळजीपूर्वकपणे फॉलो करणे, यातूनच आपली जीवनशैली ही सुधारते. यानंतर आपण जातोय पुढच्या आपल्या जीवनशैलीकडे, पुढच्या टिप्सकडे. काय आपल्या टिप्स आहेत ते आपण छान छान इथे बघतोय. यानंतरची दहा नंबर, संतुलित मानसिक आरोग्य. मानसिक आरोग्य महत्वाचं आहे. आपली जर मनाची स्थिती जर बिघडलेली असेल तर आपण दुसऱ्याला काय प्रोत्साहित करू शकणार आहे, दुसऱ्याची काय काळजी करू घेणार आहेत, आपलं मन काय पॉझिटिव्ह असणार आहे? सर, आपणच जर त्या गोष्टीमध्ये समरस नसेल, आपणच ती गोष्ट जाणून घेतलेली नसेल, आपणच पॉझिटिव्ह नसेल, मेंटली स्ट्रेस आपला नसेल, या जीवनातील छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या बाजूला सारून जीवनामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट ही आनंदाने कशी मिळवता येईल त्याच्यासाठी आपल्याला आपलं स्वतःचं मानसिक संतुलन असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्या आवडणाऱ्या गोष्टी नेहमी करत जा आणि आपलं जीवन आनंदी व्यतीत करत जा. नंतर फळे आणि भाज्यांचा आहारात समावेश.
हे डेलीचं रुटीन सांगितलं, यात कुठलाही बदल नाही. जे तुम्हाला कोचनी सांगितलेलं आहे कोचप्रमाणे फॉलो जर केलं तर या दैनंदिन बदलातल्या ज्या टिप्स आहेत, टिप्स म्हणताच येणार नाही, आपल्या या दि जीवनातील दैनंदिन व्यवहारातील रोजच्या गरजा आहेत. आता फळे आणि भाज्या, दुपारी कोचचा फोन येत असेल की फोटो टाका तुम्ही आज काय जेवताय, कोच सांगतो मस्त छान भाकरी, भाजी, आवश्यक असलेले मे व्हिटॅमिन, खनिजे, त्यानंतर प्रोटीन. हे कशामुळे मिळतं? रोजच्या आपल्या आहारामुळे मिळतं. आपण दुपारी जेवणात काय जेवतोय, भाज्या कोणत्या घेतोय, सलाड कुठला खातोय, या सगळ्यांचा समावेश जर तुम्ही आहारात केला तर त्याचा एकंदरीत परिणाम आपल्या स्किनवर होतो, आपल्या त्वचेवर होतो आणि आपल्या केसांवर होतो आणि म्हणजे आपलं आरोग्य सुधारतं आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती त्यामुळे वाढते, आपली ह्युमॅनिटी वाढते. म्हणजे या ग्लोबल एन्व्हायरमेंट जीवनामध्ये थोडंसंही वातावरण बदल झालं की लगेच सर्दी होते, खोकला होतो, पण जो सक्रिय संतुलित आहार घेतो, नियमित व्यायाम करतो आणि त्याला जोड भरपूर फळे व आहारांची देतो, तो कधीही आजारी पडत नाही. त्याची पडतो पण ह्युमॅनिटी पॉवर असल्यामुळे तो पटकन कव्हर होतो. होतो ना कव्हर? तुम्हाला अनुभव आला असेल ना या परिवारात आल्यानंतर की मी पटकन कव्हर झाले, मला थोडी सर्दी झाली पण मी पटकन कव्हर झालेले. यानंतर आपण पाहणार आहोत या बारावी टिप्स काय आहे. बारावी टिप्स आपण ही जाणून घेतो या ठिकाणी. दोन्ही कामं माझ्याकडे चालले शेअरचे, त्यामुळे थोडा वेळ लागतोय, दोन मिनिट थांबा. त्यानंतर आपण बारावी टिप्स बघतोय, अल्कोहोलचे सेवन मर्यादित ठेवा. अल्कोहोलचे सेवन मर्यादित ठेवा म्हणजे बा-, बाहेर गेल्यानंतर आपण क्वचितच कुणाच्या संपर्कात आल्यानंतर आरोग्यावर हानिकारक असलेले स्प्राईट असो, काही जे अल्कोहोल असेल ते आपण घेतल्याने आपलं लिव्हर डॅमेज होऊ शकतं, लंग्स, हार्ट इत्यादी त्याचा परिणाम होऊ शकतो. पण शक्यतो हे टाळा, कारण आपल्याला आपलं एक छानसं कुटुंब जपायचं असतं. गोड पदार्थाचे सेवन कमी करा. आता जे म्हणतात ना पांढरी पांढरा विषारी पदार्थ कोणता आलाय नव्याने? साखर. सगळ्यांच्या किराण्यात भरतो की नाही हा साखर हा पदार्थ आपण, पण तो ज-, एकदम जोडला गेलेला आहे डायबिटीसशी, त्यामुळे ह्या पदार्थाचं सेवन शक्यतो टाळाच. नैसर्गिक जे गोड पदार्थ असतात ते खाण्याचा प्रयत्न करा. आपले कोच सांगतात सफरचंद खा, पेरू खा, पपई खा, यातून आपल्याला शुगर मिळतेच. जी रासायनिक पद्धतीने प्रक्रिया केलेली जी गोड पदार्थ आपल्याकडे येतात त्याचा म्हणजे वापर सर्रास टाळाच. आणि जे नवीन पदार्थ आहेत म्हणजे निसर्गाने दिलेले जे आपल्याला आहे देणगी, स्वीट्स, फळं, त्याचा वापर तुम्ही आहारामध्ये घ्या.
वजनावर नियंत्रण ठेवा. वजनावर नियंत्रण ठेवणारा आहार तर आपल्याला ऑलरेडी आपल्याला या परिवारात मिळालेलाच आहे. त्या स्वतः काय करा, तंदुरुस्त राहण्यासाठी सकाळी व्यायाम केल्याने आपलं वजन कमी होणार आहे आणि रोज सकस संतुलित आहार आणि रोज व्यायाम केल्यावर आपली तर दिनचर्या बदलणारच आहे आणि त्यानुसार आठ सहा ते आठ तास झोप नियंत्रण ठेवल्यामुळे आपण दिवसभर आनंदी, हॅपी आणि उत्साही राहू शकतो. ह्या सगळ्या चौदा टिप्स आपण पाहिलेल्या आहेत. त्यानंतरची टिप्स आपण फक्त वीस टिप्स आहे, जास्त टिप्स नाही. ते दैनंदिन जीवनामध्ये काय गरज आहे, काय नियम आहे, फक्त वीस नियम जर स्वतःला लागू करून घेतले तर आपण फिट अँड फाईन जगू शकतो. यानंतर आहेत धूम्रपान टाळा, म्हणजे फुफ्फुसाचे वगैरे जे विकार आहेत ते आपले नाहीसे होतात. निय-, नियमित अंतराने थोडेसे अन्न खा. प्रत्येकाला डाएट चार्ट दिलेला आहे, सकाळचा दिलेला आहे, दुपारचा दिलेला आहे, संध्याकाळचा दिलेला आहे. थोड्या थोड्या अंतराने जर खाल्लं तर आपलं शरीर हे त्या अन्नाशी समरस होतं. कोणी म्हणतात बघा मला पचतच नाही, माझ्या अंगीच लागत नाही. कोणी म्हणतं माझी तब्येत वाढते मग मी जेवतच नाहीये, पण हे चुकीचं आहे. थोड्या थोड्या अंतरावर जर तुम्ही खाल्लं तर आपली पचनशक्ती सुधारते, आपली ऊर्जा टिकून राहते आणि मोठ्या प्रमाणात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात एका वेळी खाण्यापेक्षा नियमित अंतराने जर खाल्लं तर आपल्याला भूक लागून पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. ताजे अन्न खा. आपल्याला रोज सकाळी मस्त ताजं अन्न मिळतं, तो म्हणजे आपला सकस संतुलित आहार. एकशे अठरा युक्त घटकांनी आणि भरपूर प्रथिने, प्रोटीने आणि खजिने युक्त असा आपला हा पौष्टिक आहार आहे. त्यानंतर दुपारी मस्त कोच सांगतात की ताजी आणि घरगुती अन्न खा, म्हणजे ताजी भाकरी बनवतो, भाजी पोळी बनवतो, बाहेरचे अन्न आपण सहसा टाळतोच. शक्यतो जितकं होईल तितकं पौष्टिक अन्न खा, त्यामुळे पचनशक्ती आपली सुधारते, आपण निरोगी राहतो. पचनशक्ती निरोगी राहिल्यामुळे साहजिकच आपण पचनशक्ती निरोगी राहिल्यामुळे आपण साहजिकच काय करतो, जी दिनचर्या आहे आपली, जी रुटीन आहे ते व्यवस्थित फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. दैनंदिन जीवनातलीच टिप सांगते ना, काही वेगळं सांगितलंय का? आपण ह्या गोष्टी रोज करतोच, पण त्या कोचच्या फॉलो कोचने सांगितल्याप्रमाणे जर फॉलो केलं ना तर त्याच्यामध्ये पर्सनॅलिटीमध्ये नक्कीच बदल घडतो.
यानंतर शेवटचं जो आहे सकारात्मक विचार, हॅपी थॉट्स, हे खूप महत्वाचे असतात. कोणी किती म्हटलं तुम्ही पाचला उठा, आठला उठा, नऊला उठा, सकाळी उठा, हा व्यायाम करा, तो व्यायाम करा, पण अरे तुमचं मनच अलर्टनेस देत नसेल, तुमचं माइंडच सांगत नसेल, तुमचे पॉझिटिव्ह विचारच सांगत नसेल तर तुम्ही काय उठणार आणि काय करणार? पहिले काय करणं गरजेचं आहे? स्वतःला सकारात्मक बनणं गरजेचं आहे, सकारात्मक दृष्टीने बघण्याचं गरजेचं आहे. कोचनी किती फोन केले, तुम्ही तिकडे कॉल बंद करून ठेवला, स्विच ऑफ करून ठेवला, तर बिचारा कोच काय करणार? पहिले काय पाहिजे आहे? स्वतःची मानसिकता. मानसिकता नसेल तर कुठलीच गोष्ट शक्य होत नाही. त्यामुळे सकारात्मक विचार, दृष्टिकोन आणि आरोग्य नेहमी कसं पाहिजे? पॉझिटिव्ह. ताण कमी करा आणि जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. सकारात्मक विचारतेमुळे मानसिक आरोग्य सुधारते आणि जीव आनंदी जीवन जगता येतं. ज्याला हॅपी राहायचं आहे, ज्याला आनंदी राहायचं आहे, त्याने आपल्या ह्या एक ते वीस स्टेप सगळ्यांनी फॉलो केल्या, सगळ्यांनी ऐकल्या, सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घेतला. या खास तुमच्यासाठी बनवल्या आहे. बनवल्या म्हणजे फक्त त्या आखून एका लाईन बद्दल रेषेमध्ये तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलाय. या तुम्ही रोज फॉलो करतातच, पण त्याच्यामध्ये शिस्तबद्धता किती आहे, नीटनेटकेपणा किती आहे आणि कन्सल्टन्सी किती आहे, म्हणजे कायमता, तत्परता आणि नियमितता ह्या गोष्टी यामध्ये किती आहेत हे गरजेचं आहे. येस, तर तुम्हाला आवडले या दैनंदिन जीवनातल्या टिप्स? सगळ्यांनी ऐकून घेतल्या व्यवस्थित? मान हलवू शकता, मला दिसतायत तुम्ही सगळेजण करतात तुम्ही या फॉलो. मी रोजच्या सांगितल्या, रोज रोजच्या बाहेरच्या व्यतिरिक्त कुठलाही काही सांगितलं नाही. आपण दैनंदिन जीवनात काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी अवलंबल्या पाहिजे, पुरेशी झोप किती घेतली पाहिजे, आहार कसा घेतला पाहिजे, त्यानंतर सकस संतुलित आहार कुठला आहे, त्यानंतरून व्यायाम कुठला केला पाहिजे, व्यायाम तर आहेच पण त्याबरोबर आपल्याला आवडती गोष्ट कुठली केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या इथे स्पष्ट केलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कॉलवर अनुभवायला मिळतात का तुम्हाला? या परिवारात अनुभवायला मिळतात का? झालाय का बदल तुम्हाला? झाला असेल तर हा बदल आपल्यापुरता सीमित न ठेवता आपल्यामुळे दुसऱ्याचं कसं आयुष्य निरोगी होईल याकडे लक्ष द्या. Thank you so much Archana madam आणि राम सर, तुम्ही मला या आरोग्य टिप्सबद्दल आणि या परिवाराबद्दल हेल्थ माहिती दे- देण्याचं ज- देण्यासाठी जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Yes Archana ma'am.